Marathi Aapla Kattaवर हार्दिक स्वागत. आज आपल्या समोर ज्यांनी आज पदार्पण केलेलं आहे अशी म्हणजे सिंगर म्हणजेच कोमल कृष्ण. काय सांगणार कोमल कृष्ण, आज तुमचं गाणं आलेलं आहे, एक चित्रपट आलाय, एक चांगल्या मोठ्या कलाकाराला घेऊन आले आहेत, तर तुमचं काय वाटतं तुम्हाला याच्याबद्दल?
खूप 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 आनंद झालाय. ॲक्च्युली माझं तशी मी गायली बरीच गाणी आहेत, बट स्टील आज माझं पहिलं प्लेबॅक बाहेर निघतंय आणि जे अ, माझ्या सगळ्या आवडत्या नायिका आहेत, ऑफकोर्स अश्विनी भावे, मृणालताई आणि श्रुती, तर ह्यांच्या तिघींवर पिक्चरायझेशन झालेलं आहे. आणि it's a peppy, एक मस्ती मूडचं जिब्रिश आपण ज्याला म्हणतो, जे ॲक्च्युली टंग ट्विस्टर स्टाईलचं गाणं आहे, अ, ते गायला इतकी मजा आली आणि त्यातूनही त्यांनाही अ, ते काम करताना ह्या तिघींनाही स्पेशली त्यांनी खूप धमाल केली. त्यांना शब्द अजिबात जमत नव्हते असं त्यांनी मला सांगितलं, बट खूप खूप मजा आली. मी गायली आहे, सावनी रवींद्रनी गायलंय आणि रुचानी गायलेलं आहे गाणं.
बरोबर. अ, गाण्याची प्रोसेसिंग करताना जेव्हा तुम्ही ह्या सिंगिंग जे गाणं आहे, गाण्याच्या क्षेत्रामध्ये तुमची कशी तुम्ही आले का, तुमची आवड होती का, तुमचा कसा प्रवास होता, ते आपल्या प्रेक्षकांना जरा कळून द्या.
ॲक्च्युली लहानपणापासून मला खूप आवड होती गाण्याची. मी अ, काही काळ <laughs> म्हणाल तर अ, एक थोडासा एक लाजरेपणा जो असतो लहानपणी की अ, कुणाच्या समोर गा गायचं म्हणजे ना थोडंसं हे होतं, तर मला आठवतही नाही, मला लहानपणापासून खूप आवड होती, बट मी चोरून चोरून गायचे, म्हणजे रूम बंद करून. तर ते माझ्या आई वडिलांना कळलं होतं की मी चोरून गातीये. त्यांनी मग ते माझ्यातलं जे अ, घाबरटपण होतं की आप- काय म्हणू त्याला, की कोण आल्यानंतर एक बिनधास्तपण जे असतं की अ, आल्यानंतर गाता आलं पाहिजे, ते स्टेज फिअर म्हणतो आपण, तेच घालवण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केला. बेसिकली कोणी आलं तर चल कोमल गाऊन दाखव, आणि आम्ही अजिबात गायचो नाही, आम्ही पळून जायचो. पण मग त्या बाबतीत पनिशमेंट पण छोट्या छोट्या मिळायच्या आम्हाला. बट मग ते कळलं की कंपल्सरी कोणीतरी येणार आहे आणि मग मला गायचंच आहे, तर तशा पद्धतीने त्यांनी माझा तो थोडासा फिअर घालवला. आणि अ, त्यानंतर मग अ, जसे पुढे पुढे जाऊन मग शिकत गेले, मग कॉलेजमध्ये गेले. कॉलेजमध्ये गेल्यानंतर इंटर कॉलेज कॉम्पिटिशन्समध्ये खूप पार्ट घेतले आणि अ, त्याबरोबर त्याच्यानंतर मग हळूहळू रियालिटी शोज, मग लाईव्ह स्टेज परफॉर्मन्स, असा प्रवास.
सांगा, हे जे गाणं आहे रिकी चिकी मिकी जे काय गाणं आहे आजकाल गाजत आहे, ते तुमच्यापर्यंत कसं आलं ते नाही सांगितलं तुम्ही.
ॲक्च्युली ह्याची गंमत अशी सांगा अ, सांगायची तर अ, अभ्यंग कोवेकर या फिल्मचे जे डिरेक्टर आहेत आणि प्लस त्यांनी कामही केलेलं आहे या फिल्मसाठी, तर ते ॲक्च्युली खूप माझ्या चांगले जवळचे मित्र, म्हणजे आम्ही चार पाच जणांचा घट्ट अ, मित्रमैत्रिणींचा ग्रुप.
आणि अ, त्यांनी फार पूर्वी मला एकदा ऐकलं होतं आणि नेहमी माझ्या कार्यक्रमांना येतो, माझे काही प्रायव्हेट अल्बम्स त्यांनी ऐकले होते. तर तेव्हा तो म्हणाला होता की मला माझ्या फिल्म्स, मी जेव्हा फिल्म करेन तेव्हा तू नक्की गाणार आहेस. मला असं वाटलं होतं, सॉरी अभ्यंग, की हा फक्त म्हणजे मे बी बोलतोय.
एक फ्रेंड सर्कल मध्ये आलाय काय आपलं, चला एक काय असं चला जोक करूया आपण याच्यावर असं एक.
हा, आपण बोलतो, प्रेम असतं मित्रांचं, राईट राईट. अगं नाही नाही, जोक नाही, बट एक प्रेम असतं ना मित्रांचं की बाबा माझं फिल्म आली की तू गाशील.
बरोबर.
बट जेव्हा जशी जशी प्रोसेस जवळ अ, येत गेली तेव्हा त्यांनी मला सांगितलं की आता तुला गायचं आहे, आता ती वेळ आलेली आहे.
बरोबर.
तेव्हा कळलं मला साई पियुष अ, खूप छान कंपोजर आहेत, आता अ, चांगलंच नाव आहे त्यांचं, त्यांनी कंपोज केलेलं गाणं आहे, आदिती द्रविडनी लिहिलेलं आहे गाणं. तर तेव्हा अ, साई पियुषचा फोन आला की असं असं करून अ, असं गाणं आहे आणि जे थोडंसं अ, हलकं रेट्रोकडे जाणार आहे, म्हणजे एक रेट्रो स्टाईलनी आहे आणि जे ॲक्च्युली जिब्रिश गाणं आहे ते तुला थोडंसं टफ आहे, पण आपण तू गाऊन बघ, तुला छान वाटेल. मी म्हटलं गाणं आधी पाठव. तो म्हटलं नाही, तू ये तिथे आणि तिथे आपण डायरेक्ट करूयात. मग मी गेले. अरे बापरे, मी म्हटलं हे काय चिकी रिकी समथिंग वगैरे वगैरे वगैरे. बट नंतर अ, ते ॲक्च्युली वर्डिंग असे आहेत, चिकी रिकी डिकी विकी मिकी निकी असं ते आहे त्या गाण्याचे वर्डिंग. पण ते मला तिथे मग पूर्ण मी माझ्या अ, आवाजात गायले. तेव्हा मला कळलं की ते गाणं सावनी आणि अ, रुचा पण गाणार आहेत. तसं मग ती प्रोसेस सुरू झाली. पहिलं कम्प्लीट मी गाऊन घेतलं आणि मग नंतर त्यांचे व्हॉइस डबिंग झाले. छान अशी प्रोसेस मस्त झाली.
मग गाणं एकदम आज ते गाणं गात आहे आता, जाऊ दादा, आपली प्रेक्षक बघतायत ते गाणं.
हो, आता आणि आता मला इतकं आणि लोकांचा इतका छान प्रतिसाद आहे त्या गाण्याला. अ, एक खूप वर्षांनी एक छान असं गोड असं आहे ना, हा रॉक अँड रोल स्टाईलचं.
बरोबर गाणं आलंय का?
आणि ऍक्च्युली गाताना जसं वाटत होतं, पण आता ते खरं आमचं राहिलेलंच नाहीये गाणं, आता ते झालं प्रेक्षकांचं गाणं बेसिकली. आता त्यांचं प्रेम खूप मिळो आणि आता मिळतंय.
बरोबर. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. ही जे तुम्ही गाण्याचं सांगितलं, पण ही गाण्याचं जे तुम्हाला आवड आहे, सर्व काय तुम्हाला पाठबळ दिलंय, ते कसं काय आणि कसं काय तुम्ही तुमच्या मनामध्ये ते आणलंय, त्याची काय प्रोसेसिंग होती?
माझ्या घरात अ, तसं म्हणाल ना, लहानपणी माझी आई खूप छान गाते, तिचा आवाजही खूप छान आहे. तर अ, ती असंच दिवसभर चालू ठेवायची गाणं, प्लस आमच्याकडे कॉन्स्टंट रेडिओ, फिल्मी गाणी लहानपणापासून चालतच असायची.
बरोबर. बरोबर.
आणि मला ते नेहमी वाटायचं की अरे हा किती छान आवाज आहे हा, लताबाईंची गाणी, आशाबाईंची गाणी खूप ऐकली. तर अ, सतत वाटायचं किती छान आहे आणि पण आपला आवाज कधी असा होणार, बरं माझ्या आईचा पण चांगला आहे, मलाच गाता येत नाही का, असं मला ते फिलिंग असायचं.
बरोबर.
तर माझी ती पहिल्यापासून धडपड होती की माझा मला छान गाता यावं, काही नसलं तरी मला छान गाता यावं. हे मला आठवतही नाहीये टू बी फ्रँक, बट तेव्हापासनं ती माझी कदाचित थॉट प्रोसेस होती त्या काळातली.
बरोबर.
पण ते माझ्या लकीली आई वडिलांनी पाहिलं, जाणलं आणि त्याला त्यांनी खूप छान मला सपोर्ट केला. दुसरं म्हणजे बाबा माझे काहीतरी दोन हजार सॉरी नाईन्टी नाईनला गेले माझे बाबा आणि त्यांचं स्वप्न होतं की की काही झालं तरी माझ्या मुलीनी छान गावं. त्यांनी काय स्वप्न एक्झॅक्टली पाहिलं होतं तर ते माझ्यापर्यंत त्या वयात ते माझ्या मी लहान असतानाच बऱ्यापैकी गेले, पण मला त्यांचं स्वप्न अजून ते समजलं नाही.
बरोबर.
बट स्टील हे माहिती होतं त्यांना की माझ्या मुलीने उत्तम गावं, छान नाव तिचं व्हावं. आणि गंमत अशी, थोडा विषयांतर करते, बट गंमत अशी की बाबा गेले माझे नाईन्टी नाईनला बावीस जानेवारीला आणि गेल्यानंतर तोपर्यंत माझं काहीच नव्हतं.
अच्छा.
आणि कॉलेजमध्ये जसं मी म्हटलं तुम्हाला की इंटर कॉलेजमध्ये इंटर कॉलेज कॉम्पिटिशन्समध्ये मी पार्ट घेत होते. माझ्या आयुष्यातलं पहिलं जे प्राईज होतं ते बरोबर एक वर्षांनी बावीस जानेवारीला त्याच दिवशी मला पहिलं प्राईज मिळालं.
हो. अरे वा.
आणि मला म्हणजे तो माझ्या सगळ्यात भरून येणारा क्षण होता माझ्यासाठी. आणि मला मी तेव्हा ॲक्च्युली बाबांना तिथं त्याचं त्यांचा प्रेझेन्स मला जाणवत होता की आता तू हो पुढे, मी आहे पाठीशी.
बरोबर. मग त्यावेळी
<laughs> त्यानंतर मग माझ्या आईने खूप माझ्यासाठी इतकं धडपड केली, म्हणजे जे घडवलं माझ्या आई प्रत्येक कॉम्पिटिशनला, प्रत्येक प्रोग्रामला असं सतत माझ्याबरोबर कायम असायचं.
तर हे गाणं बिणं तुम्ही केलं, पुढे स्टे आपलं स्टेज आहे की सर्व काय तुम्ही क्लीन केलं आहे, त्याच्या पुढे अजून काय तुम्ही प्रयत्न केलेत का? म्हणजे हे गाणे करून तुम्ही कुठल्या मोठ्या ऑडिशन किंवा असे काय प्रयत्न तुम्ही केलेत का?
हो, म्हणजे इंटर कॉलेज झाल्यानंतर मग मी रियालिटी शोज केलेले आहेत. म्हणजे फर्स्ट जे इंडियन आयडल होतं, फर्स्ट इंडियन आयडल, तेव्हा मी त्याच्यात होते.
हा, अच्छा अच्छा अच्छा.
अभिजित सावंत जेव्हा विनर झाला होता तेव्हा, राईट.
अच्छा, पहिला.
Then voice of इंडियामध्ये होते. आणि आता झी सारेगामापा जे दोन हजार दहाला झाला, I think दोन हजार दहाला दहावं पर्व होतं, तर तेव्हा मी होते त्या.
अच्छा. हो.
इव्हन सावनी आम्ही तिथेच एकत्र भेटलो होतो.
अच्छा. सध्या त्या गाण्यामध्ये पण आहे. त्या गाण्यामध्ये.
हा हा ते सावनी रवींद्र, राईट. सो आम्ही तिथे त्याच त्याच बॅचची सावनी सुद्धा, आणि बाकी बरेच सगळे आम्ही, अजय अतुलचं पर्व होतं ते.
बरोबर. अच्छा.
मी तेव्हा ऑलमोस्ट टॉपपर्यंत पोहोचले, बट मला अनफॉर्च्युनेटली सिव्हिअर जॉन्डिस झाला होता. मग त्या जॉन्डिसमुळे मग मला ते क्विट करावं लागलं. I was in I C U त्यावेळेत.
हो.
<laughs> महिनाभर माझं, हा मग ते रिकव्हरीला खूप वेळ गेला, सो त्याच्यामुळे मग मला क्विट करावे लागली तेव्हा कॉम्पिटिशन.
मग ते त्याच्यानंतर आता तुमचं तर गाणं आलंय गुलाबीमध्ये चिकी मिकी मिकी, आता याच्यानंतर तुमचं काय प्रोजेक्ट्स आहेत का, काय गाणी आहेत का, काय आहे, म्हणजे तुम्ही तुम्ही काय म्हणजे काय विचार केलाय?
हो, माझी आता काही माझी आता काही गाणी ओरिजिनल स्वतःचे येत आहेत. ते आता प्रेक्षक नक्की पाहतील ह्याच्या पुढे. आता येत आहेत गाणं, तर ते आहे. अजून एक हिंदी गाणं येत आहे आणि त्याचबरोबर काही काही छोटे मोठे अजून चाललेत प्रोजेक्ट.
ठीक आहे.
हां.
आता जे आपली जी प्रेक्षक आहेत, ज्यांनी तुमचं गाणं बघितलं आणि तुम्हाला चांगली प्रतिक्रिया दिली, त्या प्रेक्षकांना तुम्ही तुमच्या भाषेमध्ये काय सांगणार, जेणेकरून ते तुम्हाला पुढच्या पण याला काहीतरी प्रोत्साहन देणार?
<laughs> Yes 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 thank you so much. खूप खूप सगळ्या ऑडियन्सला, साई पियुषला, माझ्यावर ट्रस्ट ठेवणे ठेवलेल्या माझ्या मित्राला अभ्यंक कुवळेकरला खूप खूप thank you.
बरोबर.
आणि सगळ्यांनी असंच प्रेम करत राहा या गाण्यावर आणि गुलाबी फिल्म नक्की पहा, खूप अतिशय गोड पिक्चर आहे. तीन मैत्रिणींवर पिक्चर आहे आणि मैत्रिणींनो, ज्या तुम्ही घट्ट मैत्रिणी असाल, गुलाबीवरही तुम्ही असंच भरपूर प्रेम करा. गुलाबी फिल्म ही ॲक्च्युली आपल्यातल्याच एका छान मैत्रिणीची आणि छान एक बायकांच्या रिलेटेड अतिशय गोड फिल्म आहे. तुम्ही पहा, मी जास्त स्पॉइलर देणार नाही. तर त्याच्यावरही प्रेम करा आणि ह्या तसंच ह्या गाण्यावर प्रेम करा भरपूर. आणि तुम्ही पण गाऊन बघा. हे I think हे चॅलेंज दिलेलंच आहे अश्विनी ताईंनी, चिकी रिकी रिकी हे गाणं तुम्ही तुमच्या आवाजात गा आणि हे पाठवून द्या, त्यांना भरघोस बक्षिसं मिळणार आहेत.
छान छान.
<laughs>